रामकृष्ण हरी. एकादशीला श्रावण पुत्रदा एकादशी असे का म्हणतात याची एक पौराणिक कथा आहे. पुराण काळात महिष्मतीपूर नावाचा एक शांतिप्रिय, धर्मप्रिय असा एक राजा होता. मात्र त्याला स्वतःचं मूल नव्हते. मग त्याच्या शुभचिंतकांनी एका लोमेश ऋषीला याचे कारण विचारले असता त्यांनी सांगितले की मागच्या जन्मी महिष्मतीपूर राजा हा एक अत्याचारी, निर्दयी असा राजा होता. मागच्या जन्मी याच एकादशी दिवशी तहानलेला हा राजा पाणी पिण्यासाठी एका जलाशयाजवळ पोहोचला. तेव्हा तिथे नुकतीच बाळंतीण झालेली गाय पाणी पिण्यासाठी आली होती. मात्र राजाने तिला तिथून हटकले. त्याच्या या दुष्कर्मामुळे तो या जन्मी पिता बनू शकणार नाही. त्यामुळे जर त्याला या शापातून मुक्त करायचे असेल तर तुम्हाला हे व्रत करावे लागेल आणि त्याचे पुण्य तुमच्या राजाला द्यावे लागेल, तरच त्यांनी संतती प्राप्ती होईल. या ऋषीमुनीच्या निर्देशानुसार प्रजासह राजाने सुद्धा हे व्रत केले. त्यानंतर काही काळानंतर राणीने एक गोंडस बाळाला जन्म दिला. तेव्हापासून एकादशीला श्रावण पुत्रदा एकादशी असे म्हणतात. म्हणून या एकादशीला खूप असे महत्त्व आहे. ज्यांना मुले.